एक पोरगी.
कौशिक येतं का मला माहित नाही, व्हिडिओमध्ये बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय आपले प्रोग्राम तर चालूच आहेत. जसे तुम्ही आता आपला तांदूळ निवडण्याचा प्रोग्राम तर म्हणजे ब्लॉग तर बघितला. आणि आज आहे भीती करंजा आणि संगीतचा प्रोग्राम पण आहे. सो मी आज आहे ना भीतीचा संगीतचा प्रोग्राम शूट करणार आहे फक्त, कारण की उद्या आता उद्या लगेच हल्दी पण आहे. सो याच्यासाठीच आहे ना फक्त संगीतचा शूट करेन. तर चला आता आम्ही निघू. अंशू अंशू अभ्यास करतो थोडा वेळ आतमध्ये, तर अंशू अभ्यास करतो थोडा वेळ. तर हंशू पण येणार आहे आमच्याबरोबर. पण हंशू आहे ना लगेच जेवून घरी लगेच येईल. आता पण व्हिडिओमध्ये नाही येत तो, कारण की अभ्यासाला बसलेला आहे ना.
बस.
तर तुम्हाला अगोदर अजून एक गोष्ट सांगते, कारण की हंशूला दिदीच्याच पण डान्स नाही केला आणि ह्याच्यामध्ये पण डान्स नाही करणार तो. त्याची एक्झाम चालू आहे, सो त्याला नाही जमत, प्रॅक्टिसला पण जायला लागते तिकडे. तर तो पहिलाच बोलला, मम्मी मी नाही घेणार डान्स वगैरे, काय मला नाही घेणार, 10वी आहे माझी. तो स्वतःहून बोलला. आम्ही सांगितलं त्याला कर ना डान्स. आम्ही त्याला बोललेलं पण डान्स घे तू स्वतः सेपरेट पण डान्स घे किंवा दिदीबरोबर पण घे.
बोललो त्याला घे बोललो.
पण त्याची स्वतःची इच्छा होती अशी का मम्मी मला डान्सच नाही करायचा, माझी एक्झाम आहे 10वीची, तर ती जास्त इम्पॉर्टंट आहे डान्सपेक्षा. तो बोलला मम्मी यंदाचं वर्ष जाऊ दे बोलते, ह्या वर्ष माझा मला एन्जॉयमेंट नाही भेटले चालेल, पण माझा अभ्यास इम्पॉर्टंट आहे. तर त्याच्यासाठी तो नाही घेणार डान्स, तुम्हाला दिसणार नाही डान्समध्ये वगैरे अंशू माझा. तर आता आहे ना अंशूला घेऊन जाऊ मी आता आतमध्ये.
सकाळी बी उठवलं नाही तर भरतो.
हा, सकाळी पण लवकर उठला ना अभ्यासाला तर असं चिडतं माहिती आहे ना, माझा किती भडकला त्या दिवशी. असं आहे, त्याला टेन्शन होते, कारण 10वी बोलत अभ्यास आहेच, तुम्हाला माहितीच आहे, त्याची कोण 10वीमध्ये तुमची मुलं असते.
मी बोलते लाड करू नका माझे.
हा, मला कसं बोलला, मी त्याला फक्त चुकून म्हणजे मी त्यानेच अलार्म लावला, तर लेट उठला तर लगेच त्याला राग आला, म्हणजे लेट झाला तर राग आला. आणि मला बोलते माझी दया वगैरे मम्मी काय करायची नाही बोलते, डायरेक्ट पाणी फेका तोंडावर बोलते, असं बोलते ना.
ना, पण उठवा अभ्यास करायला.
पण उठवा मला.
एवढा त्यांनी मेहनत घेतली तर बघा, स्वतःहून जर तो मेहनतीला तयार असेल तर आपण कशाला त्याची मेहनत खराब करायची, बरोबर ना? तुम्ही कमेंट करा, तुम्हाला कसं वाटते, अभ्यास इम्पॉर्टंट आहे की डान्स इम्पॉर्टंट आहे, तुम्ही कमेंट करा. मग त्याचं 10वी आहे आणि लास्ट आहे, आता कसं त्याला त्याच्यावर जोर द्यायला लागेल अभ्यासावर. तर हंशूची माझी इच्छा होती म्हणून आम्ही माघार घेतला डान्समध्ये, नाही तर ओ तर बोललेले की डान्स कर त्याला पुढचे पण. आणि जर नसलाच तर सेपरेट डान्स कधीतरी आपल्या इथे घरी जेवायला येतीलच जोडी, आपण तेव्हा डान्स दाखवूया, बरोबर ना?
तेव्हा नाही, आता 2.5 महिन्यानंतर.
हा, 2.5 महिन्यानंतर चालेल चालेल.
अडीच नाही, 3 महिने असतील ना, 2.5-3 महिने असतील.
चालेल. माझ्या हर्षू डान्स तर तुम्हाला नाही बघायला भेटले, कधी ना कधीतरी तो डान्स करेल. असं पण त्याला डान्सची नाहीच आवड ना हो, होती आवड. तो स्वतःहून बोलला मम्मी मला आवड होती पण मी लहान होतो तेव्हा मला आवडायचा. तो बोलते आता मम्मी मी 10वीला गेलो, म्हणजे 10वीला गेले तेव्हापासून तो जरा मोठा पण झाला होता, तर तो लाजतो पण डान्स करायला. पण त्याला जास्त फुटबॉलची आवड आहे. बघा, आपण जबरदस्ती नाही करू शकत मुलांवर, ज्याच्यामध्ये त्याला आवड आहे ती मुलं त्याच्यातच जाणार आहेत, बरोबर ना?
हो,
आता मला आवड आहे डान्सची पण त्याला आवड नाही, तर मी काय करणार आहे? कोणाची चुकी आहे? किसी गलती है इसमें?
माझी चुकी आहे.
<laughs> इनकी गलती आहे बघा. तर चला जाऊ द्या, असं हे सगळं होतच राहणार आहे, चालूच असते आपलं काय ना काय. तर चला टाइम न घालता आपण निघूया आणि जाऊया आपल्या डान्स बघायला.
डान्स बघायला.
मस्त संगीतचा प्रोग्राम तुम्ही एन्जॉय करा आणि करेन किंवा सॉन्ग असते तर मला बोलायला जमणार नाही, तर तुम्ही जेव्हा आपले सॉंग्स लागतील म्हणजे जेव्हा डान्सला सुरुवात होईल सो तुम्ही ते एन्जॉय करा. आणि आजचे डान्स आपले जरा फास्ट फॉरवर्डमध्ये होतील, कारण की स्लो जर केला तर आपल्याला कॉपीराईट येईल, अंडरस्टँड?
ओके.
तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट आपल्या लग्न घरामध्ये मंडळी. Bye bye.
बचना ऐ हसीनो लो मैं आ गया, ए बचना ऐ हसीनो लो मैं आ गया. हुस्न का आशिक हुस्न का दुश्मन अपनी अदा है यारों से जुदा. बचना ऐ हसीनो लो मैं आ गया, बचना ऐ हसीनो लो मैं आ गया. दुनिया को खुद से अलग करके रख लूंगा तुझको मैं हग करके. I wanna see you मैं तेरा सोहणिए तेरे नाल नाल नी. है दुनिया को खुद से अलग करके रख लूंगा तुझको मैं हग करके. I wanna see you मैं तेरा सोहणिए तेरे नाल नाल नी. यार यार वाली बात सब करके मर बैठा तुझको मैं लब करके. I wanna see you मैं तेरा सोहणिए तेरे नाल नाल नी. क्योंकि मैं तेरा बॉयफ्रेंड, मैं तेरा बॉयफ्रेंड, मैं तेरा बॉयफ्रेंड, तू मेरी गर्लफ्रेंड. तू मैनू कहंदी ना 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 ना. मैं तेरा बॉयफ्रेंड, तू मेरी गर्लफ्रेंड. तू मैनू कहंदी ना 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 ना. उत्ते जा मेरी गल तू सुन ले. तू मैनू कहंदी ना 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 ना. मैं तेरा बॉयफ्रेंड, तू मेरी गर्लफ्रेंड. तू मैनू कहंदी ना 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 ना.
सावली सोन्याची ही पोरी कोणाची, इसकी अदा मेरा दिल ले गई, ही पोरी कोणाची. सोन्याची ही पोरी कोणाची, सोन्याची ही पोरी कोणाची. चढवा तुझा बापूस लय कवी जाय गो, एका दाता तुझ्या मागे तुझी आई जाय गो, माता मातुर इतुर बितुर गुणी वाली नाय गो नाय गो नाय गो नाय गो. एक पोरगी, एक पोरगी, एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, नाक्यावरती पाहिली होती, मन्नामध्ये भरली होती. एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, नाक्यावरती पाहिली होती, मन्नामध्ये भरली होती. तिचे गोरे गोरे गाल, तिचे काळे काळे बाल, तिचे गोरे गोरे गाल, तिचे काळे काळे बाल, लटकत कुरडत चालली होती, पाहिली होती, चालली होती, पाहिली होती. एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, नाक्यावरती पाहिली होती, मन्नामध्ये भरली होती रे. एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, नाक्यावरती पाहिली होती.
पार्विकने डान्स केला छान. ये, हे बघा इथे ये.
जबरदस्त डान्स केला आहे ना.
ये मानी, इथे बोला, दीदीला बोलव. हे बघा, दोघांचा मस्त डान्स झाला.
मी बोलतोय काय
प्राची, ए मस्त डान्स केला छान.
बोलू सांग, काय बोलू? हॅलो.
इकडे बघा, आता आहे ना पार्विक आणि प्राचीचा डान्स झाला आणि आता बघा यांचा मुलींचा आहे. इकडे बघा, आता यांचा मस्त ग्रुप डान्स झाला छान आणि खूप भारी केला मस्त दोघींनी पण मस्त. अजून आहे दोघी जणी कुठे गेल्या? ये लवकर, ये लवकर ये. प्राची चालू झाला. ए प्राची, लवकर लवकर ये. तिला बोलव मान्या लवकर. हे बघा, तनिष्का पण गेले आता. ये लवकर. हे बघा, आता मस्त यांचा डान्स झाला आणि कसा वाटला नक्कीच कमेंट करा. अजून एक आहे, हा मग वेट करा त्या डान्ससाठी पण. आणि आता आपण जाऊया ना, विचारूया जाऊया कसा वाटला डान्स. इकडे बघा, जाऊया काय बोलतात. तिचा डान्स आवडला ना? अजून बाकी आहे तिथे? हा चला.
अरे अच्छी खासी जिंदगी तो कट रही थी, रोज नई कुड़ियां भी पट रही थी. अच्छी खासी जिंदगी तो कट रही थी, रोज नई कुड़ियां भी पट रही थी. अरे ऐसा क्या हुआ जो साले तूने ऐसा सोचा, खुद के साथ मार प्लाट कर दिया ना लोचा. रंग गए तेरे जिंदगी के मेरे यारा, तूने पैसे दिखाए जो ये आफत बुला ली है. ओ आज हंसले, आज हंसले, आज हंसले तू कल पे का रोएगा कि कल तेरी शादी होने वाली है. आज हंसले तू कल पे का रोएगा कि ओ बल्ले बल्ले, ओ बल्ले बल्ले, जे सोहणिया दे रंग देख लो, बिना डोर तो मैं उड़दी पतंग देख लो. ओ बल्ले बल्ले, जे सोहणिया दे रंग देख लो, बिना डोर तो मैं उड़दी पतंग देख लो. अज मुंडे होए इन्हां दे मलंग देख लो, बिना डोर तो मैं उड़दी पतंग देख लो. ए कुड़ियां कुड़ियां, ए तिखियां छुरियां, ए कुड़ियां कुड़ियां तिखियां छुरियां, कुड़ियां जावन हकदा आवन. ओ इन्हां बोलियां दे मारे होए दंग देख लो. ओ बल्ले बल्ले, जे सोहणिया दे रंग देख लो, बिना डोर तो मैं उड़दी पतंग देख लो.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ते बघा, आता ना युक्ताचा सिंगल डान्स आहे. बघूया आता कोणता गाणे आहे ते आपल्याला तिने केल्यानंतर समजेलच.
बघा गुलाबी साडी काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐ नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी दादा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी दादा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मानवरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फीसाठी क्राऊड मला फील होणार प्राऊड, जाशील इन्स्टावर लाईक आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट किती गोड अदा माझी सिंपल नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब, अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशनी, तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोलेलो किस मी ती बोली आज मी म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी माझ्या किती.
कसा वाटला डान्स? कसा वाटला? कसा वाटला बोला. हा, इकडे बघा. चला इकडे बघा, युक्ताने पण खूप छान केला डान्स. बघा आता युक्ता आणि तनिष्काचा डान्स झाला, कसा वाटला ते सुद्धा नक्कीच कमेंट करा. ही बघा, दिसते का तुम्हाला? हाय कर. हा ये, हे बघा कसा वाटला तनिष्काचा डान्स.
कमेंट करा कसं वाटला.
हा आता कुठला आहे ना?
नाही, माझा नाही आता त्यांचा आहे.
चालेल, चला आता बघूया दुसरे कुठले डान्स आहेत, त्यामध्ये दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू बघा आता युक्ताचा आहे ना पुन्हा एकदा वन्स मोर झालेला आहे कालीबेनचं सॉन्ग ना,
हो, कालिंदी.
परत वन्स मोर ना. हे बघा
आता मी तुझा होणार आहे कालिंदी नाचायला.
आता माझा आहे शेवटला परफॉर्मन्स. बघा हे बघा कसा वाटला कारण डान्स?
मस्त मस्त, एकदम भारी.
हिचा कसा वाटला? हिचा कालीबिंदी ही बघा. ए मस्त डान्स केलास ना तू युक्ता. इकडे बघ, आता वन्स मोर करायचं परत, वन्स मोर परत. बघा हिला वन्स मोर करायचं आहे, <laughs> हिचं पोट नाही भरत. चला त्यांनी बक्षीस दिला ना तुला, इकडे बघ. Thank you बोल मग त्याला, इथे बोल. बघा युक्ताला मस्त प्राइस भेटला. बघा किती भेटले बघू, 100 रुपीज ना. हा अजून कोणतं ते गाईला जा पुढे. कौशिक येते का मला माहित नाही व्हिडिओ मध्ये. बघा
ऐसा यो.
इकडे बघा कौशिक पण आले. बघा तुम्ही कुठे होतात आता आला.
हा, आता आलो.
बघा मग असं दिसला नाही मला.
ऑफिस बंद करून आलो.
हा
तसं आता धंद्याचा टाइम आहे आपला. रोडी घरी आहे सध्या.
घरी ना उद्या उद्या येईल बघा, उद्या येणार आहे.
हा, उद्या येईल. होतोय ना मग.
इकडे बघा आई, आई का आई
विघ्नेश पंढरपूरची चादर बनवून आलो.
मग तुला आवाज येते, कुठे होतास ना तू कधीपासून?
अरे ऐकलं नाही
याला कधीपासून आवाज येते, विघ्नेशचं लक्ष नव्हतं. बघा
कुठे आवाज ऐकायलाच नाही तेवढे याच्यामध्ये.
डान्स कसे वाटले आपले डान्स?
भारी भारी, एकदम एकदम खूप छान, सुंदर सुंदर डान्स.
भारी वाटले, सुंदर डान्स वाटले. इकडे बघा ताई पण आले. हॅलो, कसं वाटलं डान्स? मस्त मस्त. हा सगळ्यांना आवडले बघा डान्स, मस्त गेले. आपले भाऊ पण आहेत मस्त. भाऊ कसा वाटला डान्स? पैसा वसूल ना. बघा झाला जेवण? जेवण झाला तुमचा? चला भाऊ संचा वगैरे जेवण झाला मस्त. तनिष्का चला, ही बघा, हिचा बघा पोट भरत नाही बघा अजून. आता आहे ना करणचा प्रोग्राम झाला छान. इकडे बघा नवरदेव करण आणि इकडे बघा भाभी पण आता आली, पण भाभीला मिस झाला ना भाभी, आपका मिस हो गया ना सब डान्स का. खाली लास्टला भाभीला भेटले दोन सॉन्ग छोटीचे, आपल्या तन्वीचे, युक्ताचे. आणि इकडे बघा छोटी हाय कर दीदी. हाय. <laughs> नहीं, चलो अभी हम लोग भी निकल रहे भाभी. Okay bye. चला, हे बघा प्रोग्राम चालूच राहील, आम्ही आता निघतो. हे बघा आता मस्त छान प्रोग्राम वगैरे झाला आपला, करणचा पण डान्स प्रोग्राम बघितला. आणि इकडे बघा आपली ताई वर्मा आहे. कसा वाटला डान्स? मस्त मस्त वाटलं बघा.
तुझा डान्स बघायचा राहिलाय, तू कधी नसशील.
आता जाऊ का?
जा.
जाऊ का म्हणलं?
तो बघ काय चालू आहे, बघ फोटोग्राफर आलाय, जा लगेच.
चला आता आता एक माझा डान्स आहे लास्टचा.
हा ठीक आहे, गुड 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 जॉब.
चला.
जा आता, नाच लगेच.
जा ना सांगा लवकर.
कुठला गाणी पाहिजे सांग, डान्स करायला जा स्टेजवर.
गेला सगळं पॅक झाला बघा, आता पॅक झाला, बंद झाला.
कॅमेरा सेटिंग करतो.
हा, चला झाला आजचा प्रोग्राम मस्त. मंडळी बाय बाय. चला हे बघा जेवतात. नवरदेव बाय बाय. चला
गाडीची मग नाचत.
Bye bye.
Bye bye, भेटू. हा ताई चाललो. ही बघा मान्या, इकडे बघा ताई काम करते, ताई करते बघा. चला बाय बाय. हे बघा संगीत. चलो बाय बाय बाय. तुझा काय? मी घरी चालली घरी. ये बघ दादा इथं आहे, जा लवकर. बघ इथं हे बघ. चल बाय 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 कर, बाय कर. तू येऊ नाही, बाय कर, बाय बाय कर. तो पार झाला, पार झाला, पार असते बघ. मंडळी आम्ही आता घरी आलो आणि मस्त संगीतचा प्रोग्राम झाला, छान झाला. आणि तुम्हाला सुद्धा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. तर चला आजचा ब्लॉग बस छोटासा एवढाच केला, कारण की आपले उद्या हल्दी आहे आणि पूर्ण उद्या हल्दी आहे आणि परवा लगेच लग्न आहे, तर आपले ब्लॉग कंटिन्यू पडणार आहे. सो याच्यासाठीच मी आज फक्त संगीतचा ब्लॉग केला शूट. सो तुम्हाला कसा वाटला संगीतचा प्रोग्राम ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.